नाही, भाजपवाले पण म्हणत होते सगळा जिल्हा तिकडे गेला आहे का, यांना तिकीट देऊ नका. मला याचं कौतुक वाटते आणि थोडं दुःखही वाटतं का ज्या राणानं भाजपचं कार्यालय तोडफोड करून भाजपच्या कार्यकर्त्यांना कानपडीत मारलं, पालकमंत्र्याने तो बालकमंत्री आहे असं हिनवलं. आता कार्यालय फोडणाऱ्याला चे झेंडे घ्यायला लागतं ना कार्यकर्त्यांना हाती, एवढी लाचारी तुम्ही सांगा. म्हणजे भाजप असा पक्ष आहे दिसतं मला का ज्यानं कार्यालय फोडावं, कार्यकर्त्याला मारावं, चांगलं ठोकून धरावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्याला उमेदवारी द्यावं आणि त्याचे झेंडे हाती कार्यकर्त्याला घ्यायला लावायचं. मला वाटतं एवढी लाचारी कोणावरही येऊ नये. कार्यकर्त्यांच्या मनाची किंमत, त्यांच्या स्वाभिमान कुठलाही ठेवल्या गेला नाही वरिष्ठ नेत्यांनी, तो पार धूळ धूळ करून पुरा सत्यानाश करून टाकलेला आहे. आमचं तर पानटपरी आहे आमची स्वतःची, आम्ही कुठेही जाणार कुठेही लावणार. पण ज्यांनी भाजप मोठी केली, प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, असे किती SCमधले लोक आहे, कार्यकर्ते आहे, त्यांना काय भेटले तुम्ही? सामान्य कार्यकर्त्यासाठी पक्ष म्हणून कधी उभा राहणार का? उलट त्याच्यावर लाचारी अशा प्रकारची वेळ यावी हे अतिशय चुकीचं आहे. आणि मला वाटते हे आमच्यासाठीच नाही तर भाजप कार्यकर्त्यासाठी मोठा घात आहे. त्यांच्यासाठी त्यांचा स्वाभिमान सगळा दुखावलेला गेलेला आहे. अजूनही भाजपच्या कार्यकर्त्याचे फोन येत आहे, बच्चूभाऊ चांगला निर्णय घ्या, आम्ही सोबत राहू.
भाऊ, तुम्ही महायुतीतून बाहेर पडण्यावर आणि उमेदवार देण्यावर ठाम आहात? राणाचा उमेदवार.
हां, आम्ही काय करतोय तुम्हाला माहीत आहे. उमेदवार.